Solapur शहरात शुक्रवारी सायंकाळच्या दरम्यान केगाव परिसरामध्ये दोन मोठ्या सापांचे द्वंद्व युद्ध पाहायला मिळाले. घटनेची माहिती मिळताच वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन असोसिएशनच्या सदस्यांनी घटनास्थळी धाव घेत हा सर्व प्रकार आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात चित्रित केलाय.
Snow Music Studio.
मार्च ते जुलैच्या दरम्यान धामण सापांच्या मिलनाचा काळ चालू असतो, परंतु त्यासाठी मादीला आकर्षित करण्यासाठी दोन तर काही वेळेस तीन नरांना आपापसात नोंदव युद्ध करावे लागते.
Snow Music Studio.
या द्वंद्व युद्धात एकमेकाला चावा न घेता फक्त आपल्या ताकदीने एकमेकांना खाली पाडण्याचा ते प्रयत्न करतात. या युद्धामध्ये जो नर धामण जिंकेल तो त्या परिसरातील मादीबरोबर मिलन करून पुढची प्रजाबळ वाढवतो, अशी माहिती सोलापूर वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन असोसिएशनच्या वतीने देण्यात आली आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.